नमस्कार, मी भीमराव लोणारे, I B M T V nine news आणि डब्ल्यू एच न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. अ, यावेळी मी एल आय सी चौकामध्ये आहे. आपण बघू शकता इथे आंबेडकरी समाजाचा मोर्चा आलेला आहे. इंदोरा चौक ते विधान भवन असा हा मोर्चा होता. या मोर्चाला या एल आय सी चौकातच थांबविण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त आपण बघू शकता. इथे अ, पोलिसांचा तगडा असा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. नेमका कुठल्या मागणीसाठी हा मोर्चा विधान भवनावर आणण्यात आला, आपण जाणून घेऊ. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बचाव कृती समितीच्या वतीने हा विधान भवनावर मोर्चा आणण्यात आलेला आहे. आपण बघू शकता इथे अ, आंबेडकरी जे अ, समाज आहे हा इथे आलेला आहे आणि त्यांची मागणी काय आहे तर एक नारा येथील एकशे तीस एकर जो पार्क बनविण्यासाठी अ, जी जागा होती त्या अ, जागे ती जागा पुण्या बिल्डरला देण्यात आलेली आहे. ती जागा एकशे तीस एकर जागा जागा लवकरात लवकर शासनाने अ, आंबेडकरी समाजाला अ, देण्यात यावी. अ, तिथे जे प्रोजेक्ट तयार करण्यात येत आहे त्या प्रोजेक्टसाठी अ, देण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. आपण बघू शकता इथे अ, पांढरं शुभ्र असं वस्त्र परिधान करून अ, इथे या मोर्चामध्ये आंबेडकरी बांधव आलेले आहेत. अ, बघू शकता लांबच लांब हा मोर्चा लांबच लांब हा मोर्चा दिसत आहे. अ, काय सांगाल, कसल्या संदर्भामध्ये हा मोर्चा आहे?
हा मोर्चा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जरीपटका येथे जे इंटरनॅशनल पार्क जे आहे एकशे तीस एकर ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठी झालेली आहे. ही जमीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कसाठीच मिळाल्या पाहिजे, यासाठी विधान भवनवर मोर्चा आहे. धन्यवाद.
हा, काय सांगाल, आज हा मोर्चा विधान भवनावर थेट पोहोचलेला आहे?
सर, आपण याकरता अ, खूप आपल्याला आज आशा आहे की आपण हा जो मोर्चा काढलेला आहे, हा ही जी गुंज आहे ही विधानसभेपर्यंत पोचली पाहिजे आणि पोचलेली आहे आ, तुमच्या माध्यमातून पण आणि पुष्कळशा आपला प्रचार प्रसार पण झालेला आहे. तर आपण आता हेच आहे की जे आपण मागणी करतो आहे त्यात आपल्याला पूर्ण अपेक्षा आहे की मु- मुख्यमंत्री सर आपली मागणी पूर्ण करतील. आपली ही एवढी अपेक्षा, याच अपेक्षेने आपण इथपर्यंत आलेलो आहोत.
आपण काय सांगणार?
मी इंजिनियर राजीव भांगे आपणास सांगू इच्छितो की नारा येथील एकशे तीस एकर जागा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क करिता ही सँक्शन झालेली होती, पण काही इथली मनुवादी सरकार जेव्हापासून इथे आली त्यांच्या एक निम्न किंवा छोटी मानसिकतामुळे ते आमचं अ, बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हे अजूनपर्यंत झालं नाही. त्यांची ही मानसिकता एवढी विघटनावर आली आहे, बिघडलेली. हे भीम सैनिक लोकांनी, बौद्ध अनुयायांनी आमच्या भावना उफाळून आलेल्या आहेत आणि त्यामुळे आम्ही हा मोर्चा विधान भवनावर घेऊन जाणार आहे आणि माननीय मुख्यमंत्री यांना सरळ आम्ही हे निवेदन देणार आहोत.
घोडेस्वार
आणि हे आमची बौद्ध बांधवांची आणि आंबेडकर अनुयायांची हे अपील आहे की ही जे एकशे तीस एकर जागा बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कला दिलेली होती, तिथे बाबासाहेब इंटरनॅशनल पार्कच झाला पाहिजे, नाहीतर आम्ही हे आंदोलन पुन्हा तीव्र करू आणि त्या शासनाला दाखवून देऊ की बाबासाहेबांच्या अनुयायांना.
निश्चित निश्चित भांगे साहेब, बरोबर सांगितलं तुम्ही. घोडेस्वार सरही आहे आणि विलास राऊत सर आहेत ॲडव्होकेट आणि घोडेस्वार सर आहेत. तुम्ही एक साहित्यिक आहात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कसाठी ही जागा देण्यात आलेली होती नाऱ्याची, परंतु ती बिल्डरच्या घशात जाण्याच्या मार्गात आहे.
हो, देण्यात आली होती, बिल्डरच्या घशात जाण्याच्या मार्गात आहे आणि हे विधान तुमचं बरोबर आहे, त्याच्याशी आम्ही सहमत आहोत. हा आमच्यावर अन्याय आहे, हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकांवर अन्याय आहे. एकीकडे संविधान निर्माता म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव करायचा आणि दुसरीकडे त्यांच्या नावाने निर्माण होणारं स्मारक जे इंटरनॅशनल स्मारक आहे त्याच्यामध्ये त्यांच्या स्मृती चिरंतन राहाव्यात याकरता प्रयास केला जाणार आहे. असा हा प्रकल्प शासनाच्या दुर्लक्षामुळे किंवा आणखीन कोणाच्याही चुकीमुळे जर बिल्डरांच्या घशात जात असेल तर हा आम्ही आमच्या अस्मितेचा प्रश्न समजतो.
निश्चितच मी तुम्हाला सांगेल की मौजा नारा खसरा क्रमांक एकशे एकसष्ट एकशे बासष्ट पाच एकशे त्रेसष्ट पाच एकशे चौसष्ट ते एकशे शहात्तर दोनशे दोन दोनशे तीन दोनशे अकरा दोनशे बारा दोनशे तेरा तेरा मधील सुमारे बावन्न पॉईंट त्रेसष्ट हेक्टर जागा संपादित करून doctor Babasaheb Ambedkar international park हे नारा येथे विकसित करण्यात येणार होतं, परंतु ते बिल्डरच्या घशात जात आहे. काय सांगाल ॲडव्होकेट?
मित्रांनो, सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. मित्रांनो, जी जागा शासनाच्या कोणत्या प्रोजेक्टमध्ये राहते त्या जागेच्या रजिस्ट्र्या या थांबवण्यात येतात. मात्र या मनुवादी सरकारच्या उदासीनतेपणामुळे या एकशे तीस एकर जमिनीचा जो पारची जमीन आहे ही जमीन हळूहळू या बिल्डरांच्या घशात जात आहे. हे बिल्डर लोक हळूहळू या जमिनीतल्या काही जमिनीची रजिस्ट्र्या लावत आहेत. पण ह्या रजिस्ट्र्या लागतात कशा? कारण जी जमीन शासनाच्या रेकॉर्डमध्ये पारची जमीन आहे, ज्या उत्तर नागपूरमध्ये जास्त करून एस सी समाज, दीनदलित समाज राहतो आणि हा जो बेल्ट आहे उत्तर नागपूरचा हा रिझर्व्ह सीट आहे आणि रिझर्व्ह एरियामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क होणं अत्यंत आवश्यक आहे. एकशे तीस एकरची जी जमीन आहे या जमिनीच्या बद्दल बऱ्याच लोकांनी हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेले आहे. त्या पिटिशन मध्ये मी ॲडव्होकेट विलास राऊत सुद्धा इंटरव्हेनर आहे.
आणि आमची इंटरव्हेनरची अप्लिकेशन सन्माननीय हायकोर्टाने अलाव केलेली आहे. मित्रांनो, मला सांगताना आनंद वाटतो आहे की आमची इंटरव्हेन अप्लिकेशन सन्माननीय हायकोर्टाने मान्य केलेली आहे, आम्हाला परमिशन दिलेली आहे. आमचं काय म्हणणं आहे अंगूर घेण्यासाठी, कारण ही जी हे जे पिटिशन्स आहेत, ह्या वेगवेगळ्या पिटिशन्स ह्या वेगवेगळ्या पिटिशन एकशे तीस एकर लँड बद्दलच्या आहेत. मित्रांनो, शंभर टक्के जी जागा ही पार्कसाठी मुकरर करण्यात आलेली आहे, मग ह्या जागेचे तुकडीकरण हे मनुवादी लोक कसे करत आहे ही जागा विक्री. म्हणून मित्रांनो, आपल्या सगळ्यांना एकत्र होणं आवश्यक आहे. आपल्याला ही जी जमीन कोणत्याही हालीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा अस्मिता आहे, त्यांचं नाव महत्वाचं आहे, म्हणून ही जमीन आपल्याला कोणत्या हाली मिळणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो.
नारा येथील एकशे तीस एकर जागेवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क तयार करण्यात येणार होतं, परंतु सरकारने ती जागा पुन्हा बिल्डरच्या घशामध्ये दिलेली आहे असा आरोप आता होत आहे. आमच्यासोबत काही भंतेजी सुद्धा आहेत. काय सांगाल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क नारा येथेच व्हायला हवं?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कची जागा एकशे तीस एकराची ती ऑलरेडी रिझर्व आहे आणि त्यामुळे दुसरीकडे ती जागा अवेलेबल होऊ शकत नाही. मूळ मुद्दा असा आहे की बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवण्याच्या पाठीमागचे जे उद्देश आहेत ते केवळ कालापुरतं नाही आहेत, ते शंभर वर्ष पाचशे वर्ष चालतील. त्यामुळे महाराष्ट्रातील नागपूरतील सर्व समाजाच्या हिताचे प्रयोग त्या ठिकाणी होणार आहेत. त्यामुळे नागपूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क झालं पाहिजे. या पार्कच्या माध्यमातून संपूर्ण जगभराचे लोक जसे दीक्षाभूमीला येतात त्याच पद्धतीनं नागपूर इंटरनॅशनल पार्कमध्ये ते सर्व लोक उपस्थित राहतील आणि त्याच्यातून जसं काही प्रकल्प आहेत, टेक्नॉलॉजीचं काम होईल, उद्योगाची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल, राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली जाईल. आज नागपुरामध्ये जगभराचे लोक बाबासाहेबांच्या दीक्षाभूमीला येतात पण राहण्याची व्यवस्था नाही. अशा अनेक प्रकारच्या व्यवस्थेला न्याय देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब इंटरनॅशनल पार्क एकशे तीस एकरच्या जागेमध्ये झालं पाहिजे आणि नारामध्ये ऑलरेडी त्या जागेमध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. जेव्हा तरतूद करण्यात आली आहे तर दुसरीकडे ती जागा हलवता येत नाही. त्यामुळे सरकारने, महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांनी पुढाकार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कच्या एकशे तीस एकरच्या जागेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीला सुपूर्द करावं अशी आमची मागणी आहे.
निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्कलाच ती जागा देण्यात यावी. तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून आंदोलन करत आहात नारा येथे, तुमचा परिचय द्या.
चंदू पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचाव कृती समितीचे अध्यक्ष या नात्याने तुमच्यासमोर उभा आहे.
काय सांगाल, एकूणच doctor Babasaheb Ambedkar international park Nara येथेच बनायला हवं?
का नाही म्हणाले पाहिजे? जर एकोणीसशे शहाण्णव मध्ये जर डीपी प्लॅन मध्ये जर ही जागा रिझर्व्ह आहे आणि ती नारा पार्कसाठी रिझर्व्ह आहे तर बनायलाच पाहिजे. तीच आमची रास्त मागणी आहे. आम्ही जागा मागत नाही आहे. जागा ऑलरेडी गव्हर्नमेंटने दिलेली आहे, त्या जागेवर पार्क बनायला पाहिजे, एकदम रास्त मागणी आहे. आणि हा इतिहास आहे, दलित समाजावर होणारा अत्याचार आहे. आता लेटेस्ट परभणीला झालेला आहे आणि हा आपल्याला पंचवीस वर्षाच्या अगोदर झालेला अत्याचार आहे. अत्याचाराची परिभाषा तो वेगवेगळी आहे, पण अत्याचारच आहे.
किती वर्ष अगोदर ही इथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क साठी ही जागा देण्यात आलेली होती? किती वर्ष झाली याला?
एकोणीसशे शहाण्णव ला डीपी प्लॅन जो नागपूरचा बनला त्यामध्ये जे रिझर्वेशन झालेलं आहे त्या एकोणीसशे शहाण्णव पासून दोन हजार चोवीस पर्यंत काढून टाका, जवळपास पंचवीस ते तीस वर्षाचा कालखंड होऊन गेलेला आहे, तरी पार्क बनत नाही आहे.
एकोणीसशे शहाण्णव पासून ही मागणी आहे, परंतु अद्यापही हा पार्क बनत नाही आहे. पाटील साहेब, तुम्ही माजी नगरसेवक आहात, तुमच्या कार्यकाळापासून हा वाद सुरू आहे, काय सांगाल?
मागील एकोणीसशे शहाण्णव शहाण्णव मध्ये डीपी प्लॅन तयार झाला. डीपी प्लॅनमध्ये शासनाने नारा पार्क एकशे तीस एकर जागा नारा पार्क येथे आम्ही डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क बनवू म्हणून त्यांनी जाहीर केलं. दोन हजारमध्ये त्या जागेचे पाच कोटी तीस लाख रुपये गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटला भरले आणि दोन हजार तीनमध्ये टेंडरसुद्धा काढले. परंतु प्रशासनाने आतापर्यंत त्या जागेवर कोणत्याच प्रकारचे भूमिपूजन केलं नाही. फक्त लोकांना भूल भूलथापा मारल्या आणि तो प्रस्ताव रोखून ठेवला. महाराष्ट्र गव्हर्नमेंटमध्ये जे काही एन आय टी आहे, एन I टीच्या माध्यमातून जे ट्रस्टी लोक होते त्या ट्रस्टी लोकांनी भूमाफियाला तिथली जमीन विकण्याचं कारस्थान केलं. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही दोन ऑक्टोबरला दोन ऑक्टोबरला नाराघाटच्या बाजूला जे डॉक्टर आंबेडकर इंटरनॅशनल पार्क ही जमीन आहे त्या जमिनीवर आम्ही आंदोलन सुरू केलं. आज एकोणनव्वद एकोणऐंशीवा दिवस आहे. एकोण दिवसापासून आम्हाला कोणत्याही प्रशासनाने किंवा शासनाच्या लोकांनी आम्हाला कोणत्याही प्रकारची भेट दिली नाही किंवा आम्हाला आश्व आश्वासन दिलं नाही, म्हणून आम्हाला एकोणीस तारखेला आज मोर्चा काढावा लागला. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, जोपर्यंत doctor Babasaheb Ambedkar international park बनत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन चालू असेल. शासनाने लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि doctor Babasaheb Ambedkar international park उपलब्ध करून द्यावं, ही आमची मेन मागणी आहे.
नारा येथील doctor Babasaheb Ambedkar international park उपलब्ध करून द्यावं महाराष्ट्र सरकारने, अशी मागणी होत आहे. आपण बघू शकता इंदोरा चौकातून हा मोर हा जो हजारोच्या संख्येमध्ये आंबेडकरी समाजाचा हा मोर्चा आलेला आहे. आपण बघू शकता इथे पांढरं शुभ्र वस्त्र परिधान करून शांतपणे हजारोच्या संख्येमध्ये इथे हा मोर्चा इंदोरा चौकातून विधान भवनाकडे निघालेला होता आणि हा मोर्चा आता एल आय सी चौकामध्ये थांबविण्यात आलेला आहे. एकूणच मी सांगेन की doctor Babasaheb Ambedkar international park बचाव कृती समितीच्या वतीने हा मोर्चा काढण्यात आला आणि इंदोरा चौक ते विधान भवन असा हा मोर्चा होता, परंतु या मोर्चाला पाटणी चौकात, पाटणी म्हणजे पाटणी बजाज जे चौक आहे एल I सीच्या अगदी जवळ, तिथे या मोर्चाला थांबविण्यात आलेला आहे. इथून निवेदन अ, अ, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना दिलं जाईल आणि त्यानंतर मोर्चा हा अ, संपविण्यात येणार आहे. या मोर्चाचा समारोप होणार आहे. परंतु यांची एकच मागणी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंटरनॅशनल पार्क हा नारा घाटा येथेच बनविण्यात यावा. आपण बघत रहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम, नमो बुद्धाय.